प्रत्येक नवीन दिवसाची छान सुंदर आणि आनंदी अशी सुरुवात. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. आजपर्यंत आपल्या प्रत्येकाच्या घरी चिकनचे बरेच प्रकार बनले असतील, मग ती चिकनची ग्रेव्ही, रस्सा किंवा अजून काही. चिकन बिर्याणी म्हटलं की प्रत्येकाला आवडते, पण बिर्याणी बनवायला वेळ आणि साहित्य खूप लागतं. तर आज आपण कमी वेळेत कमी साहित्य वापरून मस्त चविष्ट असा पुलाव करणार आहे. तर हा साधा पुलाव नाही बरं का, तर चिकन पुलाव आहे. एकदा तरी या पद्धतीने चिकन पुलाव करून पहा, अगदी घरातील प्रत्येक जण हा चिकन पुलाव आवडीने खातील इतका छान लागतो. चला मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पण त्या अगोदर मंडळी, तुम्ही माझ्या दहीवडेच्या व्हिडिओला भरपूर प्रेम, भरपूर प्रतिसाद दिला, त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. तर चिकन पुलाव करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला थोडीशी तयारी करून घ्यायची आहे. इथे कढईमध्ये मी 4 पळी तेल घालून घेतलं आहे. आता इथे एक मोठ्या आकाराचा कांदा पहा, असा उभा चिरून घेतला आहे. तर असाच आपल्याला कांदा ना उभा चिरून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. तर या तेलामध्ये आपण हा कांदा आता सोडून देऊ आणि मस्त असं अगदी कुरकुरीत होईपर्यंत मध्यम आचेवर छान तळून घेऊ. तर इथे आपल्याला कांदा सोनेरी रंगावर तळायचा आहे. हा कांदा तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा तळून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला जेव्हा कधी चिकनचे कोणतेही प्रकार करायचे असेल, बिर्याणी करायची असेल, जसं की आता आपण चिकन पुलाव करत आहोत त्यामध्ये याचा वापर होतो. जर तुमच्या घरामध्ये जास्त प्रमाणात असं काही बनत असेल तर अशा प्रकारे तुम्ही कांदा ना तळून हा ठेवू शकतात आणि तो चांगला राहतो. तर पहा, कांद्याला मस्त असा सोनेरी रंग आला आहे. तर इथे आता आपल्याला हा कांदा सर्व काढून घ्यायचा आहे, कारण व्यवस्थित असा आपला कांदा हा छान तळला गेला आहे. यापेक्षा जास्त तळायचा नाही, कारण की बाहेर काढल्यावर सुद्धा त्याची तळण्याची जी प्रोसेस असते ना ती चालू असते. तर टिश्यू पेपर इथे मी घेतला आहे आणि त्यामध्येच आता हा कांदा काढत आहे. जास्तीचं जे काही तेल असेल ना ते टिश्यू पेपरला लागेल. आता इथे सर्व कांदा अशा प्रकारे आपण काढून घेऊ. तर इथे आपला कांदा पहा, मी डिशमध्ये काढून घेतला आहे आणि कांदा मस्त असा कुरकुरीत तळला गेला आहे. तर इथे आपल्याला चिकन ना मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तुम्ही डायरेक्टसुद्धा बनवू शकता, पण थोडासा जरी वेळ असेल ना तर चिकन मॅरिनेट करा, यामुळे छान चव येते. इथे मी 400 ग्रॅम चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धा लिंबाचा रस आहे ना तो घालायचा आहे. त्यानंतर 2 चमचे भरून ना घट्ट दही घालायचं आहे. दही घेताना थोडंसं घट्ट घ्या. त्यानंतर इथे मी पाव चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर आणि पाव चमचा गरम मसाला घेतला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व मसाले काढून घेतल्यावर यामध्ये एक ना हिरवी मिरची जिला मी मधून चिरून घेतली आहे ती घालत आहे. खूप सारी कोथिंबीर घाला, त्यानंतर पुदिना असेल तर खूप सारा पुदिना घाला आणि इथे आता आपण जो तळून घेतलेला कांदा होता ना तो थोडासा कांदा यामध्ये घालत आहे. सोबतच यामध्ये आता घालणार आहोत आपण मीठ. तर इथे मी साधारण अर्धा चमचा इतका मीठ घालून घेत आहे.
मीठ घालून झाल्यावर आपल्याला हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. जमल्यास तुम्ही हातानेच करा, म्हणजे काय होतं की चिकनला सर्व मसाले आणि दही हे व्यवस्थित लागलं जातं. तर इथे पाहू शकतात की सर्व छान एकजीव करून झालं आहे. चिकन हे मस्त दहीमध्ये मसाल्यामध्ये एकजीव करून घेतलं आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये मी अद्रक लसूण घालून घेणार आहे. तर इथे मी 1 चमचा भरून बारीक केलेला अद्रक आणि लसूण हे घालून घेत आहे. यापेक्षा थोडं जास्त घातलं तरी चालेल. आता फक्त याला थोडंसं एकजीव करायचं आणि यावर झाकण ठेवून कमीत कमी अर्धा तास आपण हे छान दहीमध्ये आणि मसाल्यामध्ये चिकन मुरायला ठेवून देणार आहोत. तर इथे फोडणीसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊ. इथे मी अख्खा गरम मसाला घेतला आहे. यामध्ये एक 3 ते 4 तेजपत्ता आहे, 5 ते 6 लवंग आहे, 8 ते 10 काळी मिरी, 2 दालचिनीचे तुकडे, 4 हिरवी वेलची, 2 काळी वेलची आणि 1 चमचा जिरं घेतलं आहे. त्यानंतर इथे 3 मोठे कांदे जे उभे चिरून घेतले आहे, 2 छोट्या आकाराचे टोमॅटो ते सुद्धा उभे चिरून घ्यायचे आणि 3 हिरवी मिरची घेतली आहे जी लांब कापून घेतली आहे. त्यानंतर इथे मी अद्रक आणि लसूण बारीक करून घेतलं आहे, जवळजवळ 1.5 चमचा आहे. तर इथे आपण ना तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास असं भिजत ठेवलं आहे. तर हे बासमती तांदूळ आहे आणि लांब आकाराचं आहे. तर 400 ग्रॅम चिकनसाठी इथे मी बरोबर 500 ग्रॅम इतकं हे तांदूळ घेतलं आहे. तर ज्या तेलामध्ये आपण कांदा तळून घेतला होता त्यामध्येच इथे मी 1 पळी तेल अजून वाढवत आहे, कारण चिकनसाठी ना तेलाचं प्रमाण हे थोडं जास्त लागतं. तर तेल गरम झालं की यामध्ये जो अख्खा गरम मसाला होता ना तो सर्व घालून घ्यायचा. गरम मसाला घातला ना की साधारण फक्त मिनिटभर ना तो चांगला भाजून घ्यायचा. तर इथे गरम मसाला पहा परतून घेतला आहे. यामध्ये आता आपण जे 3 कांदे घेतले होते उभे चिरून ते घालून घेऊ. सोबतच आपण जे 3 मिरची घेतली होती लांब कापलेली ती सुद्धा घालून घेऊ. तर इथे आता आपल्याला कांदा मस्त असा गुलाबी रंगावर आणि छान मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे पहा कांदा छान असा भाजला गेला आहे आणि अगदी मऊ झाला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत 2 टोमॅटो. तर मी जे टोमॅटो उभे चिरून घेतले होते ते घालून घेत आहे. टोमॅटो घातले की आपल्याला ते थोडेसे नरम करून घ्यायचे आहे. यामध्ये लगेच बारीक करून घेतलेलं अद्रक लसूण घालू नका. थोडेसे टोमॅटो हे नरम झाले की त्यानंतर आपण यामध्ये अद्रक लसूण घालून घेऊ. तर इथे टोमॅटो छान नरम झाला आहे. आता यामध्ये ना आपण 1.5 चमचे बारीक केलेला अद्रक लसूण घालून घेऊ आणि व्यवस्थित छान परतून घ्यायचं. अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं सर्व छान परतून झाल्यावर यामध्ये आता आपण मगाशी जे मसाले घातले होते ना तेच घालणार आहोत. तर इथे मी 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घेतला आहे. जसं की मी म्हटलं होतं की मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती तिखट आवडतं त्या प्रमाणात कमी जास्त करू शकतात. मसाला घातल्यावर सर्व छान आता 1 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं.
सर्व मसाले छान भाजून झाल्यावर आता यामध्ये आपण जे चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं दहीमध्ये ते घालून घेऊ. तर पहा अर्धा तासामध्ये चिकन किती व्यवस्थित असं मॅरिनेट झालं आहे, अगदी मस्त घट्ट झालं आहे. आता आपण हे चिकन घातल्यावर सर्व छान एकजीव करून घेऊ. यामध्ये लगेच पाणी घालायची गरज नाही, मध्यम आचेवर आपल्याला हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर 1 ते 2 मिनिटं सर्व छान इथे मी एकजीव करून घेतलं आहे. आता याचा रंग सुद्धा तुम्ही पहा काय सुंदर आला आहे. तर इथे आपण चिकनमध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. सुरुवातीला एक 7 ते 8 मिनिटाची वाफ काढून घ्यायची, कारण जर तुम्ही यामध्ये लगेच तांदूळ पाणी घातलं ना तर तांदूळ हे पटकन शिजलं जाईल, पण चिकन ना थोडं कच्चं राहील. म्हणून काय करायचं, झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटं छान याला एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे चिकन ना थोडं शिजलं जातं आणि पुढची प्रोसेस ही अगदी पटकन होते. तर इथे आता 7 ते 8 मिनिटासाठी आपण चिकन शिजवून घेऊ. तोपर्यंत बाजूच्या गॅसवर इथे मी गरम पाणी करायला ठेवलं आहे. तर 4 वाटी मी तांदूळ घेतलं होतं, म्हणजे अर्धा किलो तांदूळ होतं. तर जितके वाटी तांदूळ होतं ना त्याच्या 1.5 पट पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि साधारण त्यामध्ये 1 वाटी पाणी थोडं जास्त ठेवलं आहे. म्हणजे काय होईल, जर आपल्याला थोडं पाणी अजून लागलं तर ते वापरता येईल. तर आता पाणीसुद्धा गरम होईल आणि तोपर्यंत आपलं चिकन हे थोडंसं वाफवून होईल. तर इथे आपण जे चिकन वाफवण्यासाठी ठेवलं होतं त्याला बऱ्यापैकी पाणी सुटलं आहे आणि त्यामध्ये दहीसुद्धा आपण घातलं होतं. आता यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊ. यामधलं सगळं पाणी काढून घेतलं आहे आणि फक्त तांदूळ घालायचं. तर इथे आपण तांदूळ घालून झाल्यावर सर्व छान आता एकजीव करून घ्यायचं. सर्व छान मिक्स करून झाल्यावर यामध्ये घालणार आहोत 1 चमचा मीठ. तर इथे मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर कोथिंबीर घालून घेऊ बारीक चिरलेली आणि बारीक चिरून घेतलेला इथे आता आपण पुदिनासुद्धा घालून घेऊ. मीठ, कोथिंबीर आणि पुदिना घातल्यावर सर्व चांगलं आता एकजीव करून घ्यायचं. इथे सर्व छान एकजीव करून झालं ना की यामध्ये आता आपण जे बाजूला गरम करायला पाणी ठेवलं होतं ते घालून घेऊ. तर यामध्ये आता मी पाणी घालून घेत आहे. तर जितकं तांदूळ घेतलं होतं त्याच्या 1.5 पट मी पाणी घालून घेत आहे आणि जे 1 वाटी जे पाणी जास्त घेतलं होतं ते बाजूला ठेवत आहे. किंवा जर तुम्हाला पाण्याचा अंदाज हवा असेल ना तर जे तांदूळ आहे त्याच्यावर एक अर्धा इंच जास्त येईल इतकं पाणी त्यामध्ये घालून घ्या. पाणी घातल्यावर आता सर्व पुन्हा चांगलं एकजीव करून घ्यायचं. सर्व छान एकजीव करून झाल्यावर याला एक मस्त उकळी काढून घ्यायची. तर इथे पहा याला एक चांगली उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम अगदी मंद करायची. मंद आचेवर झाकण ठेवून आपल्याला हा चिकन पुलाव 15 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्हाला 2-4 मिनिटं जास्तसुद्धा लागू शकतात किंवा कमीसुद्धा लागू शकतात. तर आपल्याला राईस आणि यामध्ये घातलेलं चिकन हे चांगले शिजेपर्यंत हा चिकन पुलाव शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर मध्ये असं वाटलं की पाण्याची गरज आहे तर त्यावेळेस थोडंसं पाणी वरून घालू शकता. तर 15 मिनिटांनंतर आपला चिकन पुलाव तयार झाला की नाही हे पाहून घेऊ. तर इथे तुम्ही राईस पाहू शकतात, अगदी छान असा मोकळा झाला आहे. आता इथे चिकन ना यामधलं थोडंसं पाहायचं, दाबून किंवा चाकू घालून पहा. जर चिकन व्यवस्थित शिजलं गेलं म्हणजे चिकन पुलाव हा खाण्यासाठी तयार आहे. तर इथे पाहू शकतात मी यामध्ये चाकू घालून पाहत आहे. अगदी पटकन चाकू आत गेला म्हणजे चिकनसुद्धा मस्त असं शिजलं गेलं आहे. त्यामुळे इथे मी गॅस बंद करून घेतला आहे. आता यावर ना आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ, त्यानंतर पुदिनासुद्धा घालून घेऊ.
आणि जो कांदा आपण तळून घेतला होता ना तो सुद्धा घालून घ्यायचा. सर्व छान घालून झाल्यावर यामध्ये 2 चमचे आपल्याला तूप घालायचं आहे, कारण तुपामुळे चिकन पुलावला एक छान चव येते. तूप घालून झाल्यावर यावर फक्त झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं त्या वाफेमध्येच हा चिकन पुलाव अजून छान मुरू द्यायचा. गरम गरम चिकन पुलावर असं वरून थोडंसं तूप सोडलं ना की तूप ना मस्त आतपर्यंत उतरलं जातं आणि चिकन पुलावला छान चव येते. तर इथे फक्त 5 मिनिटं मी असं झाकून ठेवलं होतं आणि आता आपला इथे चिकन पुलाव खाण्यासाठी तयार आहे. चमच्याने याला थोडंसं आता मोकळं करून घेत आहे. तर इथे पाहू शकतात मस्त असं एकदम मोकळा मोकळा आपला चिकन पुलाव झाला आहे. दहीमध्ये मुरायला ठेवलेला या चिकन पुलावला एक वेगळीच चव येते. खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. तुम्ही पाहिलं असेल साहित्य तर आपल्या घरी असतंच असतं, जसं की धना पावडर, जिरा पावडर, त्यानंतर गरम मसाला. या व्यतिरिक्त यामध्ये कुठलेच जास्तीचे मसाले घातले नाही. त्यामुळे हा चिकन पुलाव नक्की तुम्ही सुद्धा करून पहा, अगदी झटपट होतो. जर बिर्याणी करायला इतका वेळ नसेल तर त्यासाठी हा चिकन पुलाव नक्की करून पहा, तुम्हा सर्वांना खूप जास्त आवडेल. तर आजची ही चिकन पुलावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.